फुलं जेव्हा ताजे असतात तेव्हाही सुगंध येतो आणि वाळल्यानंतर. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओला खूप उशिरा सुरुवात केली आज, दुपारचे आता तीन वाजले आणि आपण दसऱ्याला दिवाळीला जे दरवाजे आहे दरवाजाला किंवा असं याच्या क पोर्चमध्ये थोडासा असं माळा लावतो फुलांच्या, तर झेंडूचे बरेच फुलं असतात, तर त्या माळानंतर काढून फेकूनच दिले जातात. त्या ते फुलं परत काही आपण देवासाठी फुलं वाहतो तर ते पण टाकूनच देतात निर्माल्यामध्ये. आणि आता मार्गशीर्ष महिना झाला तेव्हा तर छान छान फुलं होते देवीला, तर असे काही फुलं मी जमा केले, त्याच्यानंतर ते चांगले वाळवले आणि वाळवल्यानंतर त्याचा एक नवीन असा पदार्थ तयार करायचा. म्हणजे जी महाग वस्तू आहे ती आपण टाकाऊ जे टाकून देणार आहोत फुलं, त्याच्यापासून खूप महाग वस्तू तयार करायची आहे. तर ती वस्तू कशी तयार करायची ते पाहायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काही माळा केलेल्या होत्या देवीला मार्गशीर्ष महिन्यामध्ये, ही माळ केलेली होती ती काढून ठेवलेली होती, ती वाळवली. हार आणलेला होता एक देवीसाठी, तो पण वाळवून ठेवला. पूर्ण हे फुलं काढून घ्यायचे. अगदी मार्केटसारखीच वस्तू तयार होते. याचा धूप करायचा आहे आपल्याला. हे शेवंतीचे फुलं होते, याला खूप चांगला वास आहे. आणि काही गुलाबाचे फुलं ठेवलेले आहे. हे दिवाळीचे हार, जेवढे फुलं असतील तेवढे वाळवून ठेवायचे आहे चांगले कडक उन्हामध्ये. अगदी वाळलेले आहे ते. हे दरवाजाचे काही तोरण आहे, याच्यामध्ये झेंडूचे फुलं आहे, परत जास्वंदीची आहे, शेवंती आहे, गुलाब आहे. म्हणजे देवाला जे जे वाहिलेले आहे ते सर्व फुलं आहे हे घ्यायचे, हे मिक्सरमधून बारीक करायचं. आणि याच्यामध्ये घेतलेलं आहे मी नारळ फोडल्यानंतर जे नारळाचं हे निघतं, शेंडी अशी थोडीशी त्याचं खालचं निघतं, किंवा ते जर नाही निघालं तर ती नारळाची शेंडी आहे ती पण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर हे सर्व मिक्स करते मी आणि पूर्ण मिक्सरमध्ये हे काढून घेणार आहे. थोडे थोडे करून काढून घ्यायचे.
असं एकदम जर मिक्सर फिरवलं तर ते निघत नाही चांगलं, थोडंसं बंद सुरू बंद सुरू करावं लागतं तेव्हाच ते निघतं. दुसरं पण त्याच पद्धतीने काढून घ्यायचं. आता जर तुम्ही जर समोर असता तर तुम्हाला समजलं असतं की किती असा सुगंध सुटलेला आहे या फुलांचा, की खरंचच फुलं जेव्हा ताजे असतात तेव्हाही सुगंध येतो आणि वाळल्यानंतर सुद्धा त्यांचा सुगंध तसाच राहतो. तर खूप सुगंध असा घरभर पसरलेला आहे. तर दुसरं पण त्याच पद्धतीने काढून घेते मी. काही थोडासाच राहिलं म्हणजे एक दोन वेळा फिरवायचं बाकी आहे. तर याच्यामध्ये मी राळ आहे, नवरात्रामध्ये आपण आणत असतो घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये मिळतेच ही. तर राळ आहे ही टाकणार आहे थोडीशी, अगदी एक झाकण टाकली, दोन एक चमचे. त्याच्यानंतर कापूर टाकणार आहे. तर कापूर हा भीमसेन कापूर आहे, तुमच्याकडे साधा असला तर साधा सुद्धा तुम्ही टाकू शकता. हा पण एक थोडासा टाकलेला आहे. चार ते पाच टाकणार आहे लवंगा. हे टाकलं. आता परत एकदा चांगलं फिरवून घ्यायचं. आता हे जे काढलेलं आहे अजून याच्यामध्ये आहे मिक्सरमध्ये, राळाने ते टाकलं तर त्यांना आणखीनच वास चांगला येऊन राहिला. तर हे जे आहे हे चांगलं गाळून घ्यायचं चाळणीने. मिक्सरवर ठेवून देते. झेंडूचे फुलं किंवा जे फुलांचे दांडे असतात त्या त्याच्यामध्ये यायला नको, त्याच्यामुळे हे गाळून घ्यायचं. कापुराचा आणि त्याचा छान असा सुगंध सुटला परत. आणि हे काहीच कामी नाही, आता हा नुसता चोथा आहे. आता हे मिक्सरमध्ये मधून काढलं, त्याच्यानंतर चाळून घेतलं. याच्यामध्ये टाकायचं आहे आता तूप, एक दोन ते तीन चमचे तूप टाकणार आहे मी. आणि काही टाकायचं आहे गुलाबजल, जेणेकरून त्याला आणखीन चांगला सुगंध येईल, घट्ट झालं पाहिजे ते. आणि गुलाबजल वापरणार आहे इथे. हे चांगलं घट्ट करून घ्यायचं. आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो त्या पद्धतीने हे करून घ्यायचं, पद्धतीने टाकायचं आहे.
आता या पद्धतीने याचे धूप तयार करायचे छोटे छोटे. आकार जसा द्यायचा तुम्हाला तसा तुम्ही देऊ शकता. आणि हे धूप एकदा वाळल्यानंतर चांगली उन्हामध्ये वाळवायची आणि उन्हामध्ये वाळल्यानंतर बरेच दिवस टिकते घरामध्ये, किती दिवस तुम्ही याला ठेवू शकता. आणि एवढ्या याच्यामध्ये तर भरपूर होतात, खूप सारे होऊन राहिले आणि करायलाही काही कठीण नाही. जर असं वाटलं तुम्हाला की खूप कोरडं झालेलं आहे तर तूप आणि थोडंसं गुलाबजल परत टाकायचं. मधसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, तमालपत्र बरेच काही काही टाकतात, पण हे जे चांगलं सुगंधित आहे हेच मी टाकलं. तर हे आता पूर्ण धूप करून घेते आणि उन्हामध्ये वाळवायला ठेवते. आणि उन्हामध्ये वाळल्यानंतर परत देवासमोर वापरायला लगेच तयार होऊन जातात त्या. तेवढ्या फुलांमध्ये इतके सारे धूप तयार झाले. धूप अजून ओलीच होती कारण चार वाजताच केली आणि ऊनही काही जास्त नव्हतं नंतर, पण लावून पाहायची घाई, वास कसा येतो ते पाहायचं होतं मला. तर वास खूप चांगला आला, म्हणजे असा एकदम नव्हता येत, असं हलकासा सुगंध होता. आणि पेटली पण बऱ्यापैकी, ओली होती तरी पण, आणि एक दोन दिवस वाळल्यानंतर तर चांगली पेटेल. आणि मी पण ही पहिल्यांदाच केली, कारण फुलांचं मी बऱ्याच वेळा पाहिलेलं होतं, तर फुलांचा उपयोग असा तसा मी पण पहिल्यांदाच केली, पण चांगली वाटली. तर तुम्ही पण एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.